देवेंद्रजी सोनावणे साहेबांचा सत्कार सोहळा केला जातोय पांडुरंगजी वारा या साहेबांच्या शुभ हस्ते. देवीदासजी सोनावणे, त्यानंतर माननीय श्री देवेंद्रजी बोहराडे या साहेबांचा सुद्धा सत्कार सोहळा आपण करूया. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सत्कारित करूया या ठिकाणी या साहेबांना. पांडुरंगजी वारा या साहेबांच्या शुभ हस्ते आपण करूया सत्कार सोहळा. त्यानंतर या ठिकाणी आपण पुन्हा एकदा पुढील सत्कार मूर्तीला सत्कारित करूया. धारुळगावचे एक चांगले व्यक्तिमत्व, समाजसेवक नक्कीच अजय शेंडे यांचे वडील माननीय श्री पंढरीनाथ शेंडे या साहेबांचा सत्कार सोहळा आपण करूया. राकेश भगत यांच्या शुभ हस्ते प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ, मायेची उबदार शाल देऊन या ठिकाणी आपण करूया सत्कारित. त्याचनंतर आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन अंबरनाथचे अध्यक्ष सुनीलजी शेंडे यांचाही सत्कार सोहळा आपण या ठिकाणी करूया. मोहन वारे यांच्या शुभ हस्ते आपण करूया सुनीलजी शेंडे या साहेबांच्या शुभ हस्ते सत्कार सोहळा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे अध्यक्ष साहेबांसाठी मित्रांनो. त्यानंतर ब्रदर्स स्पोर्ट आपण पाहतोय, ब्रदर्स स्पोर्ट लाईव्ह इव्हेंट ही स्पर्धा पूर्ण एकशे अठ्ठ्याण्णव देशामध्ये आपण पाहिली गेली. ब्रदर्स स्पोर्टचे मालक विकी पारधी याचा आपला सत्कार सोहळा या ठिकाणी केला जाईल. त्याचनंतर आज मात्र आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन अंबरनाथचे सदस्य किशोरजी उघडा या साहेबांचा सुद्धा सत्कार सोहळा आपण या ठिकाणी पार करूया. किशोर उघडे साहेबांना विनंती असेल. त्यानंतर विकी पारधी लाईव्ह इव्हेंट. त्याचनंतर मंडप डेकोरेटर्स संभाजी गुराडे, आपण कुठे असाल तर आपण याचे सत्कार सोहळा या ठिकाणी आपण पार पाडूया. संभाजी गुराडे साहेब यायचा आपला सत्कार सोहळा या ठिकाणी पार पाडला जाईल. अंकुश गुराडे यांच्या शुभ हस्ते आपण करूया या ठिकाणी सत्कार सोहळा. देवा आभाटे यायचंय, युट्यूब लाईव्ह इव्हेंट आपण जी पाहिली गेली. त्यानंतर
विष्णू देवाचा कर.
आयोजक विष्णू वारा यांच्या शुभ हस्ते
आणि मनोज उघडे यांचा सत्कार विष्णू वारे करतील, जे सुंदर कॉमेडी करतात आपल्या अंबरनाथ तालुक्यामध्ये. अत्यंत सुंदर अशी कॉमेडी बघायला भेटली आपल्याला तीन दिवस चार दिवस. मनोज उघडे यांचा सत्कार विष्णू वारे करतील, स्वतः आयोजक, फूल आणि मायाची शाल देऊन. याच्यानंतर होईल ते सर्व बक्षीस वितरण समारंभ चालू करायचे आता. मंडप डेकोरेशन संभाजी कोरडे यांचा सत्कार विष्णू वारे करतील.
माननीय श्री देवदाजी सोनावणे यांच्या शुभ हस्ते करूया मंडप डेकोरेट संभाजी गुराडे या साहेबांचा शुभ सत्कार. चारी संघांनी मात्र यायचं या ठिकाणी.
तर करूया बक्षीस समारंभाला या ठिकाणी सुरुवात. कोणाचा सत्कार या ठिकाणी राहिला असेल तर शतशः आयोजकांकडनं आमच्याकडनं माफी मागतो. तर आपण करूया चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाईल काळ्याची वाडी या संघाला. यायचंय काळ्याची वाडी संघ. माननीय श्री देवेंद्रजी यांच्या शुभ हस्ते देऊया चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक काळ्याची वाडी संघाचा. त्याचनंतर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाईल खडकवाडी या संघाला. खडकी संघ यायचा आहे. माननीय श्री पंढरीनाथ शेंडे या साहेबांचा शुभ हस्ते देऊया तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक. आणि मंडप डेकोरेटर्स संभाजी कुराडे, नक्कीच संभाजी कुराडे या साहेबांच्या शुभ हस्ते देऊया आपण तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक. हा खडकी संघ आपण पाहतोय, धारूळ गावाच्या वरती एक गाव आहे. साहेबांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, ठाणे आणि रायगडची जी सीमा आहे त्या सीमेवर वसलेलं हे गाव आपण पाहतोय. तर मोहन वारे आणि संभाजी कुराडे यांच्या शुभ हस्ते देवा तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक एक सहा हजार रुपये आणि भव्य दिव्य अशी ट्रॉफी आपण पाहतोय. खडकी संघाचा हाडलं खडकी संघ, कारण तरी जिद्द मानावी लागेल. चांगला खेळ झाला, फक्त आठ प्लेयर घेऊन खेळ केला खडकी संघाने तरीही क्वालिफाय झाला. त्यानंतर आपण वळूया बेस्ट फिल्डर या पॅनल्टी डोक्यावर घेऊन परतीकी सामना खेळला गेला. खडकी संघासाठी मित्रांनो एक वेळा टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण खडकी संघ प्रत्येकी सामन्यामध्ये बघितलं गेलं तर पॅनल्टी घेऊन क्रिकेट खेळला गेला. तर बेस्ट फिल्डर बेस्ट फिल्डर या ठिकाणी आपण देऊयास पुरस्कार. Tournament of the fielder Dharol संघाचा एक जुना जाणता, लगभग विचार केला तर बऱ्याच काळ त्यांनी क्रिकेटमध्ये घालवलं गेलाय आणि नेहमी पाठीराखे असतात. माननीय श्री किशोरजी शेंडे या साहेबांना आपण देऊया बेस्ट फिल्डर ए अवॉर्ड.
किशोर शेंडे.
काल एक अप्रतिम कॅच त्यांच्या माध्यमातून पाहायला भेटली. तर देऊया या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक. रनरअप संघ, उपविजेता गावंडवाडी संघ यायचं आपण.
गावंडवाडी संघाचा गणपती बाप्पा. बेस्ट बॅट्समन यायचा या ठिकाणी आपण बेस्ट बॅट्समनचा अवॉर्ड देऊया. नो डाऊट अबाउट ज्याने आज मात्र हाहाकार मजवला होता. लगभग रेटिंग बघितली गेली तर दोनशे शेहेचाळीस पॉईंट त्या ठिकाणी आले गेलेत. आणि खडकी संघाचा एक हुकमी एक्का दीपक यायचा आहे man of the best batsman of the tournament. लगभग बघितले गेले तर पहिल्या मॅचमध्ये एक्केचाळीस धावा, दुसऱ्या मॅचमध्ये पंचवीस धावा, तिसऱ्या मॅचमध्ये तर बेस्ट बॉलर या ठिकाणी आपण देऊया काळ्याची वाडी संघाचा दयेश यायचा बेस्ट बॉलर. तर प्रथम पारितोषिक आपण देऊया या ठिकाणी पूर्ण आलेल्या संपूर्ण पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण देऊया या ठिकाणी मिस्टर माननीय श्री देवदासजी सोनावणे एक कार्यकर्ता आहे. त्याचनंतर त्यांच्या समावेत देवेंद्रजी सोनावणे आणि त्याचनंतर पांडुरंगजी वारा आणि बोराडे माफिया साहेब पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक. स्वतः खेळाडू सुद्धा असतील किशोर उघडे आणि मोहन वारे या साहेबांना सुद्धा विनंती असेल या पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आपण देऊया या ठिकाणी. यस, देवेंद्रजी बोराडे आणि देवदासजी सोनावणे या साहेबांच्या शुभ हस्ते कॅश प्राईज सुद्धा आहे. या विजेता संघाला आपण पाहतोय. प्रथम पारितोषिकाची ही भव्य दिव्य ट्रॉफी माननीय श्री देवेंद्रजी बोराडे आणि देवदासजी सोनावणे त्यांच्या समावेत आमचे लाडके दादाश्री किशोर हुगडे आणि मोहन वारे यांच्या शुभ हस्ते, पांडुरंगजी वारा यांच्या शुभ हस्ते आपण देऊया. दारोळ संघ एक कॅश प्राईज सुद्धा आहे दारोळ संघाचा. गणपती बाप्पा. आणि शेवटचा प्राइज या ठिकाणी आहे. नक्कीच देऊया आपल्या या दोन मूर्तींच्या शुभ हस्ते, माननीय श्री देवेंद्रजी बोराडे आणि देवदासजी सोनावणे या साहेबांच्या शुभ हस्ते. Man of the series, who is the guest player? Team आहे या ठिकाणी. वेळ न करता सांगतोय मी, बराच लांबचा प्रवास करून दोन दिवस प्रवास केला या टीमने. टीम आहे गावंडवाडी, नो डाऊट अबाउट. राहुल यायचंय. Man of the series best एक कूलर दिलं जात आहे. मित्रांनो, अंबरनाथ तालुका आहे. अंबरनाथ तालुक्यामध्ये ना प्रत्येकी क्वालिफाय झालेल्या संघाला प्रत्येकी क्वालिफाय झालेल्या संघाला एक एक बक्षीस वाटप करून दिलं जात आहे, जेणेकरून कोणीही नाराज होऊ नये. अंबरनाथ तालुक्याचे अतिशय चांगले असे नियम आम्ही नेहमीच पालन करतो. मॅन ऑफ the सिरीजचा कूलर या ठिकाणी आपण पाहतोय राहुल या.